नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, जून महिन्यात विदर्भातील एकूण पाच जिल्ह्यात सरासरीच्या खालीच पाऊस पडलेला आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. अनेक वर्षानंतर यंदा मान्सून विदर्भात अतिशय लवकर दाखल झाला, पण तो पुढे पोचलाच नाही. बावीस दिवस एकाच ठिकाणी रेंगाळत राहिला. साधारण तेवीस जूनच्या रात्रीपासून बहुतेक भागात पावसाने हजेरी लावली. त्यानंतर उघडझाप करीत आनंदसरी बरसल्या. त्यातही सातत्य नव्हते. केवळ वाशिम, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात मुसळधार पावसाने झोडपले. इतर जिल्ह्यात मात्र निराश केले होते. महिना संपण्याच्या आदल्या दिवशीपासून आता चांगला पाऊस अनुभव येत आहे. यामध्ये भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया व यवतमाळात जोरदार सरी देखील बरसल्या. इतर जिल्ह्यात थोडी रिपरिप चालू आहे. यात विदर्भातील पाच जिल्ह्यात जून महिन्यातील पाऊस निराशा करणारा ठरला. ज्यामध्ये पहिलं बघा, नागपूर जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजेच चौवेचाळीस टक्के पाऊस पडला. त्या खालोखाल भंडाऱ्यात चाळीस टक्के पाऊस कमी झाला. बुलढाण्यात जादा तर गडचिरोली, वाशिम आणि वक अकोल्यात सरासरी पाऊस झाला. विदर्भाची महिन्यातील सरासरी आपण जर विचारात घेतली तर एकूण बारा टक्क्याने कमी आहे आणि ती सामान्य मानली जाते. जून महिन्यात एकूण विदर्भातल्या जिल्ह्यात सरासरी जो पाऊस पडलेला आहे तो आपण पाहत आहोत की नागपूर एकशे त्र्याहत्तर पॉईंट नऊ मिलीमीटर, भंडारा एकशे सत्त्याऐंशी पॉईंट चार मिलीमीटर, अमरावती एकशे एकोणपन्नास पॉईंट पाच मिलीमीटर, गोंदिया एकशे शहाण्णव पॉईंट पाच मिलीमीटर, वर्धा एकशे सत्तर पॉईंट दोन मिलीमीटर, चंद्रपूर एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच मिलीमीटर, गडचिरोली दोनशे वीस पॉईंट एक मिलीमीटर, यवतमाळ एकशे छा एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर, अकोला एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा मिलीमीटर, वाशिम एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट सात मिलीमीटर आणि बुलढाणा एकशे पस्तीस पॉईंट नऊ मिलीमीटर अशी जून महिन्यातील पावसाची एकूण सरासरी नोंद आहे. जून शेवटचा दिवस सोमवारी विदर्भात पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळपर्यंत चंद्रपूर, गोंदियात त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. भंडारा बावीस, गडचिरोली वीस तर यवतमाळात अकरा पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. इतरही जिल्ह्यात पावसाची रिपरिप चालू होती. दिवसभरातही थांबून थांबून पाऊस हलक्या सरी आता कोसळत आहे. नागपूर जिल्ह्यात सायंकाळी पावसाने चांगला ध जोर धरलेला होता. या पावसामुळे चांगल्या पावसाच्या प्रतीक्षित असलेल्या पिकांना संजीवनी मिळालेली आहे. आज देखील विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात पाऊस येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.